हाय फ्रेंड्स, आज आपण केला आहे गव्हाच्या पिठाचा गूळ घालून शिरा केला आहे. म्हणजे आज आपण कणकेचा शिरा केला आहे. हा शिरा चवीला अप्रतिम लागतो. दुसरं, त्याचा रंग बघा किती छान आलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत लोण्याच्या गोळासारखा झालेला आहे. जेवढा तो छान दिसतोय त्याहीपेक्षा चवीला छान आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे. चला सुरुवात करूया. तर मी एक वाटी गव्हाच्या पिठाचा शिरा करणार आहे. त्याला एक वाटी गूळ घेतला आहे, त्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे गरम करून घ्यायचं. पाक करायचा नाही, फक्त गरम करायचं आहे. सगळा गूळ यामध्ये विरघळला पाहिजे. माझा गूळ नरम आहे त्यामुळे मी मोठे मोठे खडे ठेवलेले. तर बाजूच्या गॅसवर मी ते गरम करायला ठेवले आहे. इथे कढईमध्ये एक वाटी आपण तूप घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी शिगोर भरून आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गॅसची पॉवर मिडियम टू लो ठेवायची आहे आणि सतत हलवं त्याला भाजून ठेवायचं आहे. माझ्या घरी जर असं जाडसर दळलेलं पीठ होतं त्यामुळे मी ते घेतलं आहे. जर जाडसर दळलेलं पीठ असेल ना तर शिरा अजूनच छान होतो, परंतु नसेल तर आपल्या नेहमीच्या घरातली गव्हाची जी कणिक असते ती वापरूनसुद्धा तुम्ही हा हलवा करू शकता. आता मी छान भाजते बघा, हळूहळू याचा रंग बदलायला सुरुवात झाला पाहिजे, त्याला चांगला मस्त लालसर रंग आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, कंटिन्युअसली भाजायचं आहे. आपला रवा आपला जर कणिक चांगली भाजली गेली तरच आपला शिरा छान होतो. बघा आता मस्तपैकी त्यांनी पुन्हा तूप सोडायला सुरुवात केली, म्हणजे आपला छान भाजला गेला आहे, रंगसुद्धा बदलला आहे आणि मस्त त्याचा अरोमा घरभर आला आहे. इथे मी ड्रायफ्रूट्स घालून घेतले बघा. ड्रायफ्रूट्स घातल्यावर इथे घातल्यामुळे काय होतात, ते आपल्या तुपामध्ये छानपैकी भाजले पण गेले, त्याचबरोबर ब मनुका आहेत त्या फुलूनसुद्धा आल्या. आणि तुम्ही बघताय इथे आता त्यांनी तूपसुद्धा रिलीज केलं आपल्या कणकीनी, की आपली कणिक अगदी परफेक्ट भाजली गेली. या स्टेजला आपल्याला इथे घालायचं आहे चिमूटभर मीठ आणि त्यानंतर घालून घ्यायचं आहे आपलं गुळाचं पाणी. गुळाचं पाणी मी गाळून घेतलं होतं, कारण कधी कधी गुळामध्ये कचरा असतो आणि हे सगळं पाणी आपल्याला लागणार आहे. आणि बघा अशा तऱ्हेने मिक्स करायचा, कसा मऊसूत आपला हलवा तयार झालेला आहे. आता यामध्ये काय करायचं आपण, थोडीशी वेलची पावडर घालायची कुटून. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घातली का त्याचा स्वादही छान राहतो. आवडत असल्यास जायफळ पावडरसुद्धा घालू शकतात. गॅसची पॉवर मंद करायची आहे आणि एक दोन मिनिट आपण त्याला मंद गॅसवर राहू द्यायचं. म्हणजे काय होतं, तूप आपला जो हलवा आहे ना अजून तूप छान सोडायला सुरुवात होतो. असा हा गुळाचा हलवा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.